आमच्या सर्वांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महायुतीच्या सरकारने जो निर्णय घेतला होता, या ठिकाणी औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करणे आणि उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करणे आणि त्याला केंद्र सरकारने तात्काळ मान्यता देखील दिली होती, त्याच्या विरुद्ध ज्या काही याचिका होत्या त्या याचिका फेटाळल्या गेल्या आहेत आणि आता हे पूर्णपणे छत्रपती संभाजीनगर आणि ते धाराशिव म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झालं आहे.
पुन्हा कुणाचं स्वप्न पूर्ण केलं तुम्ही?
खरं तर मी असं म्हणेन की मूळ स्वप्न हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं होतं की याचं नाव संभाजीनगर झालं पाहिजे. त्यामुळे त्यांचं स्वप्न आणि त्यासोबत छत्रपती संभाजींना मानणाऱ्या करोडो करोडो लोकांचं हे मत होतं की ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी देव, देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान दिलं त्यांचं नाव या भूमीला मिळालं पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच औरंगजेबाला वीस वर्ष या ठिकाणी लढल्यानंतर देखील याच ठिकाणी कबरीमध्ये जावं लागलं, पण या मराठी मुलकावर आणि हिंदुस्थानवर तो कब्जा करू शकला नाही.
काही निकाल आले आहेत असं म्हणतायत.
मला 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 असं वाटतं हा याचं उत्तर आम्हाला द्यायची आवश्यकता नाही आहे, हा कोर्टाचा अवमान आहे, त्यामुळे याची योग्य दखल कोर्टाने घ्यावी.